जॉर्जेट साडी 600 रुपयाची आहे, फक्त 330 रुपयाला. आपला सेल चालू आहे. मार्बल जॉर्जेट आहे, ऑल ओव्हर डिझाईन आहे, पदर वगैरे त्यात येत नाही. ही सगळ्यांची आवडती ह्या वर्षीची सिल्क साडी आहे. मार्केट रेट आहे 300-350 रुपये, आपल्याकडे बसणार फक्त 250 रुपयाला. त्याच्यानंतर ही साडी आहे, नताशा साडी आहे, सिल्क सिफॉनमध्ये आहे. ही साडी बसते तुम्हाला फक्त 300 रुपयाला. ह्या ज्यूटच्या साड्या आहेत सत्यम कंपनीच्या. ही साडी बसणार आहे तुम्हाला 800 रुपयाची आहे. पोस्टर साडी आहेत. ही बसणार आहे तुम्हाला फक्त 400 रुपयाला. 800 रुपये किमतीची साडी आहे. साडी उघडून दाखवतो तुम्हाला. नवीन सेट आपला सेल चालू आहे, नवीन साड्यांचा सेल चालू आहे आपला. ज्यूटमध्ये वॉशेबल आहे, टिकाऊ साडी आहे, रेग्युलर यूजला. उंची वगैरे बघा भरपूर आहे, पदर वगैरे गोंड्यात आहे, ऑल ओव्हर डिझाईन आहे, ब्लाऊज पीस आहे, भरपूर लांबीला साडी आहे. प्रिंटेड साडी मोठ्या काटाचे, फक्त 230 रुपयाला. मार्केट रेट आहे याचा 300 रुपये, काही ठिकाणी 400-500 रुपये दर सांगितला जातो. पदर वगैरे बघा मोठा आहे, गोल्डन कलरची साडी आहे, फक्त 230 रुपयाला. सिल्क डिझाईन आहे, सिल्क कापड आहे, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट आहे. ब्रासो साडी आहे, ब्रासो साडी आहे बघा, फक्त 250 रुपयाला. मार्केट रेट आहे याचा 400 रुपये फिक्स रेटला विक्री होते. साडी बघा, सगळे पटापटा साड्या दोऱ्या तोडून दाखवतो तुम्हाला. आपला लाडक्या बहिणींच्यासाठी आपण ही रक्षाबंधन सेल चालू आहे आपला. बघा लांबीला वगैरे भरपूर आहे, साडीला काठ पदर व्यवस्थित येणार. त्याच्यानंतर पुढची साडी आहे 450 रुपयाला. ही नवीन डिझाईन आले जॉर्जेटमध्ये, खाली काठ आहे साडीला, हा पोस्टर आहे साडीचा. 450 रुपयाला साडी. यात 400 रुपयाची पण साडी आहे. त्याच्यानंतर कमी किमतीच्या पण साड्या या राखी पौर्णिमेपर्यंत येतील. दादिमा साडी आहे 250 रुपयाला. साडी उघडून दाखवतो. लांबीला वगैरे भरपूर साड्या आहेत. यात आपल्याकडे 50 एक साड्या शिल्लक आहेत. मऊसूत साडीमध्ये येते. सुती साड्या सर्वसामान्य महिला याला सुती साड्या म्हणतात. नेसायला वगैरे गोळा होत नाही साडी. ही सर्वात जास्त विक्रीच्या या साडीचं कापड आहे, मऊसूत साड्या. ही आहे हँडलूम साडीच्या प्रकारामध्ये सिंथेटिक साडी आहे. वॉशेबल आहे, टिकाऊ आहे. काठपदरमध्ये येते साडी ही. ही फक्त 250 रुपयाला आहे. मार्केट रेट आहे याचा रेट, मार्केट रेट आहे 450 रुपये. उंची वगैरे चांगली आहे साडीची, फक्त 250 रुपयाला. याच्यामध्ये 20 20 नग अवेलेबल आहे. ही IPLची साडी आहे. IPLची साडी, पॉच पॅकिंग साडी आहे, फक्त 250 रुपयाला. लाईट वेट कापड आहे, मऊसूत साडी आहे, वॉशेबल आहे, टिकाऊ आहे, इस्त्री करायची गरज नाही. सिल्क पॅटर्न आहे. त्यानंतर पुढची साडी आहे सोमवारसाठी गार्डन साडी, ऑल ओव्हर बुट्टा, 250 रुपयाला सिल्कमध्ये. मऊसूतमध्ये फक्त 215 रुपयाला. या 400 ते 500 रुपयाच्या साड्या. याची सुद्धा क्वालिटी मऊसूतमध्ये येते. इथे फक्त 300 रुपयाला. गोंडा वगैरे भरपूर येणार, साडीचा काठ वगैरे भरपूर, शिलाई चांगली येणार, सूत वगैरे चांगलं, डिझाईन सगळे फॅन्सी येणार, पोस्टर डिझाईन, कॅटलॉग डिझाईन येणार ह्याच्यात. 300 रुपयाला, फक्त 300. हे बांधणी पटोला डिझाईन प्रिंटेडमध्ये फक्त 270 रुपयाला. ह्याचं मार्केट रेट आहे 470 रुपये. मऊसूतमध्ये येणार, गोंडा पदर, पदरला चांगला डिझाईन आहे, काठ चांगला येणार साडीचा, लांबी वगैरे भरपूर आहे. मऊसूत साडी, पटोला डिझाईन आहे. त्याच्यानंतर पायपिंग लेसची साडी येणार ही. त्याचं मार्केट रेट आहे 500 रुपये, आपल्याकडे इथे फक्त 300 रुपयाला. ऑल ओव्हर डिझाईन येणार, पूर्ण साडीला लेस येणार. बांधणी साडी आहे झोमॅटोमध्ये, झोमॅटो कापड आहे. ह्याचा काटवीट बघा, चांगला सुती काठ येतो याचा. ब्लाऊज पीस येतोय चांगल्या क्वालिटीचा ब्रोकेडमध्ये. मार्केट रेट आहे याचा 700 ते 750 रुपये, आपल्याकडे बसते फक्त 400 रुपयाला. त्यानंतर चंद्रकोर आहे 215मध्ये. चंद्रकोर साडी आहे 215मध्ये. ही साडी आहे सत्यम कंपनीची साडी आहे, 250 रुपयाला. त्यानंतर सत्यमचे <clears throat> हा दुसरा दुसरा डिझाईन आहे, 250 रुपयाला. होलसेल दर, नवीन माल सेल चालू आहे आपला. त्याच्यानंतर भागलपुरी साडी आहे ही. मार्केट रेट आहे 800 रुपये, आपल्याकडे सेल चालू आहे 530 रुपयाला ही साडी बसेल.
जवळ व्हिडिओ करा, जवळ कापड दिसू. उंची वगैरे भरपूर आहे, लांबी चांगली आहे. पाऊच पॅकिंग साडी आहे, 500 रुपये मार्केट रेट आहे, फक्त 300 रुपयाला पाऊच पॅकिंग साडी आहे. सेम फोटो पीस साडी येणार. पूर्ण साडीला लेस येणार, वरच्या बाजूला पण मोठी लेस येणार. उंची भरपूर आहे, पूर्ण डिझाईन येणार ऑल ओव्हर. गार्डन डिझाईनची टेस्ट आहे. ब्लाऊज पीस चांगल्या क्वालिटीचा आहे. ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस आहे. लाईट वेट बांधणी साडी आहे. 50 ग्रॅमपेक्षा वजन कमी असेल साडीचं. फक्त 200 रुपयाला राहुल कंपनीची साडी आहे ही. मार्केट रेट 500 ते 600 रुपये रेट लावला जातो, आपल्याकडे फक्त 200 रुपयाला. ऑल ओव्हर येणार, ह्याला पदर येत नाही साडीला. पार्टीवेअर साडी फक्त 265 रुपयाला. 265 रुपयाला. पूर्ण साडीला स्कर्ट बॉर्डर येणार, सॅटिन पट्टा साडी आहे, ब्लाऊज पीस रेग्युलर आहे. ओके.